जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर यांची अवघ्या दहा दिवसात बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी संतोष सरडे यांची नियुक्ती करण्यात आली.
सोलापूर जिल्हा प्रशासनात तसंच सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये एक प्रकारे महिलाराज असल्याचं चित्र होतं. सोलापूर जिल्हा प्रशासनात अप्पर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन अधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी, जिल्हा खनिकर्म अधिकारी यांच्यासह तब्बल चार तहसीलदार महिला अधिकारी होत्या. दरम्यान मागील आठ दिवसात जिल्हा प्रशासनातील पुण्याहून सोलापूरला बदली होऊन आलेल्या दोन महिला अधिकाऱ्यांच्या बदल्या होऊन त्या पुन्हा पुण्याला गेल्या आहेत. उत्तर सोलापूर तहसीलदारपदी नियुक्त झालेल्या उज्ज्वला सोरटे यांची केवळ सव्वीस दिवसात बदली झाली. त्याचबरोबर सोलापुरात येण्यासाठी धडपड करीत होत्या त्या तहसीलदार पदावर नियुक्त सुद्धा झाल्या होत्या, मात्र त्यांना निराश होऊन पुण्याला जावं लागलं. ही बदली होण्यामागे अनेक कारणे आहेत. त्याचबरोबर पुरवठा अधिकारी म्हणून डॉक्टर सीमा होळकर यांची चार मार्च रोजी त्यांनी पदभार घेतला होता. तत्कालीन पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांच्या जागेवर त्या आल्या, परंतु केवळ दहा दिवसात सीमा होळकर यांचीही बदली करण्यात आली. त्यांच्या जागेवर पुन्हा संतोष सरडे यांना पदभार देण्यात आला. शनिवारी सरडे यांनी कार्यालयात जाऊन आपला पदभार स्वीकारला आहे.